भारतरत्न डॉबाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 12 बलुतेदार महासंघ व ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाच्या वतीने मार्केटयार्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी 12 बलुतेदार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष माऊली मामा गायकवाड, ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, 12 बलुतेदार महासंघाचे अनिल येवळे, मच्छिंद्र बनकर, शैलेश धोकटे, सुरेश चुडके, भानुदास बनकर, भाजपचे ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस रोहित पठारे, सचिन पळशेकर आदी पदाधिकारी सर्व उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ओबीसी 12 बलुतेदार महासंघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आलेले आहे. सर्व ओबीसीचे सर्व सभासद, आमच्या ओबीसी व्हीजेएनटीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ साहेब.
आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. या निमित्ताने 12 बलुतेदार महासंघ ओबीसी व्हीजेटी जन मोर्चा यांच्या वतीने सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
नगरकर आणि चहा हे कॉम्बिनेशन आपल्याला नवीन नाही.
मात्र अशा चहामध्ये तुम्हाला वेगवेगळे फ्लेवर्स मिळाले तर?
अगदी बरोबर. अशा चहाच्या एक से बढकर एक व्हरायटी चाखण्यासाठी या the tea हाऊसमध्ये.